येडी भोंगाडी इश्कात पिसाटली, येडी भोंगाडी इश्कात पिसाटली, येडी भोंगाडी इश्कात पिसाटली, येडी भोंगाडी.
पंधरा, सोळा, सतरा. काशा लेका पटापटा मार की.
लागली गोडी,
अठरा.
प्रेमाची लागली गोडी,
दिवस मावळण लेका. एकोणीस. शेवटची सकाशा, शेवटची. वीस. आण चिठ्ठी, आण चिठ्ठी इकडे. चिठ्ठी आण काशा.
आलो आलो.
आण आण.
या, या. मला एक सांग, चिठ्ठीचं सोड, चिठ्ठीला एवढ्या प्रदक्षिणा का मारायला लावल्या?
हा हा. अरे काशा, आपलं जेवढं वय असतंय का नाही तेवढ्या प्रदक्षिणा मारल्या का आपल्याला आनंदाची बातमी येतीच येते बघ.
हा आईच्या गावात सगळं जाऊ दे, वाच चिठ्ठी वाच.
भाऊ वाचतो ना काशा, आईला लय आनंदाची बातमी आहे बघ.
वाच.
प्रिय काशीनाथ.
प्रिय काशीनाथ.
काश्या काश्या, अरे खरकाट्या तोंडाच्या, अख्खं गाव तुला काशा काशा म्हणतोय, पण गंगी प्रिय काशीनाथ.
हा हा
हो आईच्या ग- इथं जिंकला ना बाबा.
आईच्या, पुढं वाच, पुढं वाच. हा हा
प्रिय काशीनाथ, हा मला तुझ्या डोक्यावरून हात फिरवावा वाटतो.
हा
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी,
काशीनाथ, तू किती करतो रे माझ्यासाठी. तुला माझ्या केसात हात फिरू वाटतो ना?
हा
आज मी फिरवते हात. हा?
काशा, ए काशा, तू म्हणला ना मला तिच्या डोक्यावरून हात फिरवायचा आहे.
डोक्यावरून. हा हा
अरे पोरींना बी तेच वाटत असतंय जे आपल्याला वाटतं ते, कळलं का? तुझ्या हात फिरवायच्याला उत्तर आलंय तिचं.
ऐक ना रंग्या, रंग रंग फिरवत नको जाऊ, पुढं काय लिहिले वाच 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 वाच.
हा हा बर बर बर. लयच गाजरा, लय काय चालेल लागा आईला.
अरे लई आता तिने डोक्यावर हात फिरवला, पुढं पुढं वाच. डोक्यावर फिरून काय करायचंय?
आता रे
हा
प्रिय काशीनाथ,
हा
अशी तुझी केस आहे ना, अशी उपटून हातात घ्यावी.
हा हा
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी,
चुकलं का काहीतरी? शब्द शब्द तर बरोबर आहे.
ते बोलते केसाचं सोड, पुढं काय लिहिले का, पुढं काय लिहिले का बघ.
पुढे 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 लिहिलंय ना.
चुक ना, चुकतं रे कधी कधी लिहिताना.
तुला तुला माझा हात हातात घ्यायचा आहे ना?
हातात हात हातात हातात हात वाच वाच.
हातात हात. त्याचं त्याचं उत्तर काय लिहिलंय की मला पण तुझा हात हातात घेऊशी वाटतो.
तुला माझा हात हातात घेऊ वाटतो ना?
हम्म.
मलाही तुझा हात हातात घेऊ वाटतो. आणि ना तुझा हात हातात घेऊन तुझी बोट मोडू वाटतात.
हा? हा? आई
काहीतरी चुकलंय का?
बोट मोड दे, हात डोक्यात सोड दे.
हा
पुढं पुढं काय लिहिलंय, पुढं काय लिहिलंय?
हा पुढं लिहिलंय की ना मला पण तुला मिठीत घ्यावं वाटतं.
आ
कशा
इश्कात पिसाटली
तुला माझ्या खूप जवळ येऊ वाटतं ना?
हम्म हम्म
तुला सांगू, मलाही ना तुझ्या खूप जवळ येऊ वाटतं.
हा हा
आणि ना तुझा गळा दाबू वाटतो.
हा
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी,
अरे हिने चिठ्ठी लिहिली का मला मारायचा प्लॅन केलेला आहे? हा?
कशा
तुला म्हणत होतो भांडगोळा चिठ्ठी नको लिहू नको लिहू, आता बघ तिने चिठ्ठीत मा मर्डर केलाय. हा डोक्याची केस उपटा वाटतात, बोट मोडा वाटतात.
कशा नाही नाही एक कशा कशा मला सांग, तू प्रदक्षिणा उजव्या बाजूने घातला का डाव्या बाजूने र?
आ! डाव्या बाजूने.
अरे त्याच्यामुळेच हे उलट आलंय पत्र.
अरे गप तुझं उलट घ्यायला मरो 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 मला फेऱ्या मारायला लावल्या. आणि चिठ्ठी तुझ्या आई काय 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 तू
नाही नाही मी मी विचारून आलो तिला की नक्की तिने नसेल पाठवलं, हे तिने पाठवलेलं नसणार आहे.
गंगे आता मला नाही भेटत.
ए कशा थांब, मी तिला विचारून आलो गंगीला. तू इथंच थांब, आलो.
ए, नको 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 बाबा वाटूला गेलं रे रंग्या. नको मग केस पडती, बोट मुडती, गळा दाबती. उद्या माझं आ काय दाबीन, मला नाही राहायचंय भाऊ.
ऐक ना, मला ना एक महत्वाचं बोलायचं होतं तुझ्याशी अगं.
महत्वाचं बोल की.
हा, पण अगं विचार करते कसं बोलू कसं विचारू, तुला पण माहिती आहे का नाही, हेच डोक्यात विचार चालला होता.
कसं बोलू? हे असं काय विचारायचंय तुला असलं ग?
अगं मला ना प्रेमाबद्दल विचारायचं होतं.
प्रेमाबद्दल?
हा.
प्रेमात पडली काय कुणाच्या?
हम्म, घे विचारते, प्रेमात कुठली पडते मी.
विचारते काय फक्त?
हा,
मग विचार की.
ऐक ना, हम्म, आपल्याला कुणी आवडतं हे कसं ओळखायचं ग?
हा, आपल्याला कोण आवडतं?
हा, हे कसं ओळखायचं सांग ना.
गंगे, आपल्याला कोण आवडतं ह्याच्यापेक्षा आहे ना आपण कुणाला आवडतो ना हे जास्त महत्वाचं आहे बघ.
हा हा का?
हा,
पण ते तरी कसं ओळखायचं मला सांग ना ग.
ते तरी कसं ओळखायचं?
हम्म,
हा, जो आपल्याकडे बघून हसतो ना त्याला आपण आवडत असतोय.
हा असं असतंय.
हा हा हा.
हे ऐक ना, अजून अजून सांग ना, अजून कसं?
आणि ना ज्याला आपली स्तुती करायला लय आवडती ना त्याला आपण आवडत असतोय.
अयो असं असतंय वय.
हा हा हम्म हा
हा चालतंय. ऐक ना, अजून सांग की.
हा. अजून तू एवढी का विचारायला लागली पण?
हा,
तुला काय प्रेम बिम करायचंय काय कुणावर?
नाही ग, अगं ज्या वाटेला मी गेलेच नाही अजून त्या वाटेबद्दल विचारायचंय ग मला.
मग
म्हणजे कशी असते ती वाट, कसं जात्यात आणि हे करायला नको का सर्चिंग,
अग म्हणजे वाटेल आपल्याला जायचंच नाही त्याच्याबद्दल विचारतीच कशाला तू?
शोध लावाय नको वय ग. आपल्यावर कोण प्रेम करतोय, आपण कुणावर करतोय का?
तुला शोध लावायचा आहे का?
हा
हम्म,
हे अजून सांग की.
अजून सांगू का? बर अजून एक सांगते तुला.
हा मला ऐक. हा
हा, ज्याला आहे ना आपली काम करायला लई आवडतात ना, सगळी आपली काम, आणि आपल्याबद्दल काय पण करायला आवडतं ना आपल्यासाठी, त्याला आपण आवडत असतोय बघ.
हा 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 का, असं असतंय
हा हा
होय गामरे.
हा,
अगं गावातली ना दोन तीन पोरं बघू माझ्याकडे बघून हसत्यात आणि माझे चांगले चांगले स्तुती पण करतात अगं.
दोन तीन पोरं पण.
हा अगं पण ऐक पण ती कामच नाहीत करत माझे कुठलीच.
हा, कामच नाही करत का कोणती?
हा हा
अगं गंगे, प्रत्येक वेळेस आहे ना हे खरं पण नसतंय बर का. इलेक्शन चालू झाल्यावरती कसा इलेक्शन असताना आपल्या घरी घरी फिरतात, हा, आणि इलेक्शन संपल्यावर आपल्याला विचारत बी नाही.
हा हा हे खरंय.
तसंच ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात. जोवर त्यांचं काम होत नाही ना तोपर्यंतच आपल्याला विचारते ती, आणि नंतर विचारतच नाही.
बरं झालं आमरे मला तू हे सगळं सांगितलं. मी पण चांगला शोध लावणार आणि मगच हे करणार. हा
हा, आता कस
बरं चल, मला पण घरी काम आहे, जाते मग.
हा.
हा
चिंब होऊनी प्रेमात सख्या
कधी भेटेल मला काय माहिती बाई. मी चांगला शोध लावणार आहे बाबा.
ओढ तुझी ही भुरळ पाडी, ओढ तुझी ही भुरळ पाडी.
गंगे,
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली येडी भोंगाडी,
ए रंग्या बोल की.
गंगू गंगू गंगूबाई की खूप भारी दिसतेस, कडक एकदम आज.
अयो अयो
हा
अयो कधी तारीफ करत नाही, आज कस काय तारीफ करतोय?
कधी चांगली दिसतच नाही तू, आजच दिसायला लागली.
काय म्हणला?
आज दिसतीस तेवढी तू सुंदर मस्त.
होय. अयो माझ्याकडे बघून हसतोय बी, माझे चांगले चांगले स्तुती बी करतोय. आमरेने सांगितल्याप्रमाणे ना ते चेक करते.
अ
कुठं चाललं होतं का तू?
मी नाही नाही तुझ्याकडे चालू होतो, तुलाच भेटायचं होतं तर.
हा हा का? होय. रंगे ऐक की, अरे माझं मी कामच होतं माझं एक, मी तिकडे कामासाठी चालले होते.
हा
माझे काम करशील का रे?
मी करतो ना.
हा
ए गंगे, मी करतो, तू सांगशील ते काम करेल मी. हा अरे तुमच्यासाठी काय पण.
अयो हा
गंगे, तू कोणतं बी काम सांग, हा मी काय करायला तयार आहे.
हा काम बी करायला तयार झालाय. माझा असे काकत काळचा आणि गावाला वळसा.
रंग्या माझ्यावर प्रेम करतोय वाटत.
मी करतो तुझं काम. हा हा, पण गंगू, माझं एक छोटसच काम होत.
करत? हा. छोटसा
आतमध्ये चल ना, सांगतो तुला.
सांग ना, करते तुझं काम मी.
हा करशील ना?
हो.
माझं काय छोटच काम आहे, पण तू मनावर घेतलं तर होऊन जाईल.
हा चालतंय, तू माझं काम करणार आहे ना?
हा, पण कोणाला सांगू नको असं काम आहे बर का.
हा. नाही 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 कोणाला सांगणार, मी लय खुश आहे.
हा, मनातल्या मनातलं काम आहे, करशील ना?
हा करते की.
चल ना मग लवकर.
रंग्या माझ्या करते.
आज काही झालं तरी ना, हा हा डाव मारायचाच.
आज मी खुश आहे, खुश आहे, मला भेटला.
चल ना चल ना,
तरी पण अजून थोडस बघणार मी ह्याचा स्वभाव. हा चल ना, चल.
लवकर चल ना. हा हा हा,
इकडून जायचंय? हा चल.
इश्कात पिसाटली येडी भोंगाडी, इश्कात पिसाटली
माझ्या
ए रंग्या, लयच खुश आहे तू.
खुश म्हणजे आमची सहा महिन्याची मेहनत आहे.
बर बोल की आता मग, सांग की.
हा बोल म्हणजे आता आड बाजूला तुला आणलंय आणि काय करायचं आता तुला सांगायचं काय गरज, घे ना समजून.
हा
हा हा हा,
मी तर समजलंय, मला कळलंय, पण पण तू तोंडाने सांग की जरा, बरं वाटेल मला.
गंगू,
हा
गंगूश बाई, तोंडाने सांगाय मला लाज वाटती, पण तू घे समजून आत नक्की काय करायचंय आपल्याला.
हा
हा हा ना, आहे ना तो तयार करायला.
मला माहितीये. हा हा
आई शपथ, सहा महिन्याची मेहनत वाया नाही गेली बा.
चल ना, चल की मग.
हा चल नाही, तू पुढं जा, लोक बघ त्यांना. हा काम फक्त तुझंच आहे, तू फक्त आज जा, मी बाहेर लक्ष ठेवतोय सगळं.
आणि तू
हा अग म्हणजे कुणी बघत नाही तर तू आज जा ना.
म्हणजे?
हा हा हो पुढं जात लवकरच.
हा जाऊ, तू ये लवकर. हा हा.
हा जात लवकर.
चिंब होऊनी प्रेमात सख्या
मला वाटलंच होतं एक ना एक दिवस काशाचं नशीब फळफळ. आता फक्त
ओढ तुझी ही भुरळ पाडी. इश्कात पिसाटली येडी भोंगाडी,
अरे काशा, अरे सांड होत तिथं आतमध्ये.
सांड म्हणते मला ते.
अरे अरे गंगू, मग तुला याच्यासाठीच पाठवला होता ना.
अरे रंग्या, मला वाटलं तू माझ्यावर प्रेम करतोय, तू मला आत बोलवलंय.
वहिनी, वहिनी आहे तुम्ही, वहिनी आहे. सहा महिने झाला हा प्रेम करतोय तुमच्यावर, आणि याला आहे ना जन्नत बघायची होती.
हा
अयो
हे हे काळ माकड माझ्यावर प्रेम करतय हे?
हा हा
हा तिथं आत बघितलं का तू?
काय
हा हनीमूनची तयारी केली तिथं. हा
हा मग ते करायचं होतं ना जन्नत.
हा मीच केली होती त्याच्यासाठी.
म्हणजे हा तुम्हाला बोर्ड दिलं तर तुम्ही अख्खा हातच उपसून काढणार का? अरे दोघं असं वागसाल माझ्याशी वाटलं नव्हतं मला. आणि तू प्रेम करतो, मग इथून पुढे ना तुम्ही दोघं मला थोबड पण दाखवू नका. आणि तू तर काशा माझ्या समोर पण येऊ नको, जा तिकडं मरा.
ए ए गंगू, हा कशा कशा आज ना उद्या ती येईन तुझ्या प्रेमात पडन ती आज ना उद्या.
रंग्या, तो मा जुळवाय गेलता का तोडाय गेलता रे?
हा. अरे मी तुला प्रेमाचं सांगितलं आणि ती करायला तयार झाली.
अरे झकमार्या, मला आतमध्ये तयारी करायला लावली. मी ह्याच्याकडून फुलं, त्याच्याकडून फुलं, ह्याच्याकडून हे सगळ्याकडून ऊस ना आणलं, दोन चार हजाराचा खर्च केला. आणि तू लेका माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं, माझ्या थोबाडा थुकून गेली ती. सांड म्हणली मला ती सांड. आणि तिच्या आईची काय म्हणायचं काय आता मी?
ए ए ए कशा का- काय नाही, आपली ना छोटी चूक झालेली आहे.
आ काय काय
आपण आहे ना हे कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याआधी आपण नारळ फोडला नाही.
हा? म- म्हणजे
आपण नारळ फोडू आणि मग कार्यक्रमाला चालू करू. चल तू.
नारळ नारळ फोडला चांगलं होईल.
हा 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 म्हणू ते परत तू रेडा आहे तसा.
अरे पण ते सांड म्हणले, काय डुकार म्हणले.
चल चल.
ए.
इश्कात पिसाटली येडी भोंगडी.